श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री रामनवमी या निमित्ताने श्री प्रभू रामचंद्रांचा पाळणा श्रवण व पठण करणार आहोत. चला तर मग पाळणा श्रवण करूयात.
श्री प्रभू रामचंद्रांचा पाळणा. पहिल्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे, जशी फुलली कळी कमळाची, प्रसूत झाली त्यावेळेशी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली गंगा, नका बायांनो करू हो दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागे न सीमा, ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाची कल्लोळ, बाळ जन्मले रूप सावळ, राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले, यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली, मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोलली भागा, बायांनो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा, बिभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद, पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशी वानर धाविले. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी अवतार बदले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोळावा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. श्री रामचंद्र भगवान की जय.